H S R P बसवण्यासाठी नवीन डेडलाईन जारी करण्यात आली आहे. तीस जूनपर्यंत ही नंबर प्लेट बसवण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. आतापर्यंत अतिशय थोड्याच वाहनांना एच एस आर पी बसवून झाल्याने परिवहन आयुक्तांनी तीस जूनपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. एक एप्रिल दोन हजार एकोणवीस पूर्वी नोंदणी झालेल्या जुन्या वाहनांवर एच एस आर पी एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत बसवण्याचे निर्देश देण्यात आले होते. मात्र आता जुन्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी म्हणजेच एच एस आर पी बसवण्यासाठी तीस जूनपर्यंत महाराष्ट्र परिवहन कार्यालयाकडून मुदतवाढ देण्यात आली आहे. आतापर्यंत अंदाजे अठरा लाख गाड्यांनी एच एस आर पी बसवल्याचा अंदाज आहे. तर राज्य सरकार जास्तीचे पैसे आकारत असण्यावरून सरकारवर टीका देखील झाली होती.